राज्यात छत्रपती संभाजीनगर इथं अल्पसंख्याक आयुक्तालय स्थापन करण्यास तसंच जिल्हास्तरावर अल्पसंख्याक कक्ष स्थापन करण्याचा निर्णय दिनांक अकरा मार्च रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. अल्पसंख्याक विकास विभागाच्या अधिपत्याखाली हे आयुक्तालय असेल. तसंच त्या त्या जिल्ह्यात जिल्हा नियोजन अधिकारी यांच्या नियंत्रणाखाली अल्पसंख्याक कक्ष निर्माण करण्यात येईल. या अल्पसंख्याक आयुक्तालय कार्यालयासाठी एकूण छत्तीस पदं निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली. प्रत्येक जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणाखाली अल्पसंख्याक कक्ष निर्माण करण्यास मान्यता देण्यात आली. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन अधिकारी हे जिल्हा नियोजन अधिकारी तथा जिल्हा अल्पसंख्याक अधिकारी म्हणून काम पाहतील. राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील अल्पसंख्याक कक्षाकरिता एकूण पंच्याऐंशी पदं निर्माण करण्यात येतील. नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या अल्पसंख्याक आयुक्तालयाच्या आस्थापनेवरील छत्तीस पदांच्या वेतनासाठी वार्षिक दोन कोटी वीस लाख रुपये व कार्यालयीन खर्चासाठी दरवर्षी चाळीस लाख रुपये खर्चास तसंच छत्तीस जिल्हा स्तरावरील अल्पसंख्याक कक्षांच्या एकूण पंच्याऐंशी पदांच्या वेतनासाठी दरवर्षीच्या दोन कोटी पंचवीस लाख रुपयांच्या खर्चास तसंच कार्यालयीन खर्चासाठी तीन कोटी साठ लाख रुपये अशा एकूण आठ कोटी पंचेचाळीस लाख रुपयांच्या अर्थसंकल्पीय तरतुदीला मान्यता देण्यात आली.